नमस्कार मंडळी मंडळी येणाऱ्या नऊ मार्चला देवेंद्र फडणवीस केसरी भव्य bailgada शर्यत ओपन मैदान हे पार पडणार आहे. मैदानाची प्रवेश फी दोन हजार रुपये. येणारा नऊ तारखेचं मैदान आपला सर्वांचा लाडका लाखो दिलो की धडकन सप्तहिंद केसरी बकासुर शंभर टक्के मारणार आहे, म्हणजे पहिला नंबर नक्कीच करेल. कारण की बकासुरचा पेहरा येणाऱ्या नऊ तारखेच्या मैदानासाठी टॉपचा पेहरा बकासुरसाठी फिक्स झालेला आहे. तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघूया येणाऱ्या नऊ तारखेच्या मैदानामध्ये सप्तहिंद केसरी बकासुरचा पेहरा कोण आहे. मंडळी, याच मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचं बक्षीस तीन लाख पंचावन्न हजार पाचशे एकोणसाठ रुपये आहे आणि इतरही नामांकित बक्षिसं देवेंद्र फडणवीस केसरी या मैदानामध्ये आहे. मैदानाचं ठिकाण म्हसोबा मंदिर रेठरे धरण येथे हे मैदान पार पडणार आहे. झेंडापंच राजेंद्र बाप्पू धनावडे, सोमनाथ जगदाळे. मैदानाचं लाईव्ह प्रेक्षेपण करणार आहे पी थ्री. मंडळी, येणाऱ्या नऊ तारखेच्या मैदानामध्ये देवेंद्र फडणवीस केसरी या मैदानामध्ये सप्तहिंद केसरी बकासुरचा पेहरा आहे शिरसोडीच्या रायफलसोबत. तर हो मंडळी, नक्कीच येणाऱ्या नऊ तारखेच्या मैदानामध्ये सप्तहिंद केसरी बकासुर आणि शिरसोडीचा रायफल हे शंभर टक्के एकत्र पाळणार आहे. नक्कीच येणाऱ्या मैदानामध्ये आपल्याला शंभर टक्के बकासुर आणि रायफल कॉम्बॅक करताना दिसेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करायला विसरू नका आणि येणाऱ्या मैदानासाठी बकासुरला खूप खूप शुभेच्छा. भेटू समोरच्या व्हिडिओमध्ये. आपल्या royalgoshti यूट्यूब चॅनलला एक सबस्क्राईब करून ठेवा.